ज्या पोलिसांवर गोळ्या झाडल्या असे दोन पोलीस अधिकारी हे चालत चालत हॉस्पिटलमध्ये गेले. स्वसंरक्षणासाठी हा गोळीबार केला असेल तर काही हरकत नाही, पण त्यांच्या हातांमध्ये रिव्हॉल्व्हर लागलंच कसं, असं या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. असे काही सवाल जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केले.
ज्या पोलिसांवर गोळ्या झाडला असं म्हटलं जातं ते दोघेही पोलीस अधिकारी का हवालदार कोण असतील ते ते चालत चालत शिवाजी हॉस्पिटलमध्ये गेले. स्वसंरक्षणासाठी केला असेल हरकत नाही, त्याच्या हातात रिव्हॉल्वर लागलं कसं? एका आरोपीच्या मागे चार चार पोलीस असतात. तो काय गामा पेलवान आहे काय चार पोलिसांना बाजूला करून रिव्हॉल्वर खेचायला? हे सगळं संशयास्पद असं आहे की त्याला फाशी होणार होणारच होती, व्हायलाच हवी होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.